श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना अक्षयतृतीयेच्या मनापासून शुभेच्छा. यंदा दोन हजार पंचवीसची अक्षयतृतीया ही तीस एप्रिलला असून अतिशय सुंदर असा पर्वकाळ आहे. या दिवशी आपण ज्याही गोष्टी करू त्या चिरकाळ टिकणाऱ्या असणार आहेत. म्हणून या अक्षय तृतीयेला आपण सोने, चांदी, त्याचबरोबर वेगवेगळे ऐहिक सुख देणाऱ्या गोष्टी, घर, गाडी ह्या खरेदी करत असतो असतो आणि या दिवशी हे सर्व चिरकाळ टिकावं, कायमस्वरूपी आपल्याबरोबर राहावं असं वाटत असतं. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती आपण या दिवशी जास्त मनावर घ्यावी, ती म्हणजे घरात टिकणारी ही शांतता, समाधान. हे या दिवशी जर आपण प्रयत्न केला की आपण घरात शांतता ठेवावी, समाधानी राहावं, तर चिरकाळ टिकणारं असं समाधान आपल्याला या दिवशी मिळणार आहे. या दिवशी छोटे छोटे उपाय जर आपण केले तर नक्कीच पुण्य प्राप्त होईल आणि ते चिरकाळ टिकेल. या दिवशी पितृदोषासाठी विशेष असे उपाय केले जातात. पितृ स्तोत्र वाचावे, त्याचबरोबर पिंडदान करावे, तर्पण करावे, कावळ्यांना या दिवशी नैवेद्य दाखवावा, त्याचबरोबर अग्नीला घास द्यावा. तसेच या दिवशी आपण अन्नदान, कपड्यांचं दान आधाराश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये आपल्याला दान करता आलं तर या दिवशी नक्की दान करा. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, तीर्थक्षेत्री जावे, मंदिरांमध्ये दर्शन घ्यावे. या दिवशी गरजूला आपण जर तीर्थक्षेत्री दर्शनाला घेऊन जाता आले तर नक्की जावे. या दिवशी विशेष असा उपाय म्हणजे तिन्ही सांजेला मातीचा दिवा लावावा आणि लक्ष्मीला प्रार्थना करावी की आमच्या घरी चिरकाळ राहा. तसेच या दिवशी विष्णू आणि लक्ष्मीचे विशेष असे पूजन करावे, हळद केसर अर्पण करावी आणि त्याचबरोबर कुमारिकेंचे पूजन, सुवासिनींचे पूजन या दिवशी नक्की करावे. दक्षिण दिशेला या दिवशी निर्जन ठिकाणी जावे आणि दक्षिण दिशेला दही भात हे खड्डा करून पुरून द्यावे आणि नमस्कार करावा. तसेच आपले जे काही पूर्वज आहे यांचे स्मरण या दिवशी नक्की करावे. या दिवशी आपण कुणालाही वाईट बोलणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच मांसाहार करायचे नाही आहे. या दिवशी पॉझिटिव्ह व्हायब्रेशन हे जितके निर्माण करता येतील तितके करावे. कुणाला रागवून ओरडून निगेटिव्ह व्हायब्रेशन जमा करू नये. त्याचबरोबर या दिवशी उपवास, जप, ध्यान आणि सर्वात महत्त्वाचं दान या दिवशी करावं. मातीच्या वस्तू दान करता आल्या तर करा. चप्पल, गहू, तांबे, सोने, चांदी आपल्या आपल्या परिस्थितीनुसार या दिवशी जितकं शक्य आहे तितकं दान करा. शिवस्तुती वाचा, देवी अथर्वशीर्ष वाचा, देवी सहस्रनामावली, कुंकुमार्चन या दिवशी जितकं शक्य आहे तितकं करा. तुळशीची पूजा करा आणि आपले आरोग्य चांगले राहावे यासाठी प्रार्थना करा. कुलदेवीचे नामस्मरण करा. उपाय छोटे आहेत, नक्की करा. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre, Nashik.